जिल्हा परिषद शाळा कोची येथे सेवेत असणारे माननीय हनुमंत पाटील सर राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित आदरणीय हनुमंत परशुराम पाटील हे जिल्हा परिषद शाळा कोची शाळा नंबर दोन तालुका कवटेमांकाळ जिल्हा सांगली येथे कार्यरत आहेत त्यांच्या शैक्षणिक कार्याचा यथोचित गौरव म्हणून त्यांना जय भारत नियुक्तच्या वतीनं राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला पाटील सर यांच्याकडे असणारी कौशल्य दूरदृष्टी अभ्यासू उदात्त भावना या बळावरती त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात पाऊल ठेवून एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे ते अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत तन मन धनाने विद्यार्थ्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली आहे भारताचे आपल्या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी आहोरात्र झटत आहेत अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे त्यांनी रूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेल्या मायेचा हात वाया गेला नाही आदरणीय पाटील सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं यावर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी लेखक चित्रपट निर्माते पत्रकार नितीन कांबळे सौ उर्मिला जाधव मॅडम नंदा चव्हाण मॅडम मंजुषा थोरात मॅडम शमीम मुल्ला मॅडम शोभाताई घिरडे मॅडम सुरेश पाटील सर अमोल हंकारे सर त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते पाटील सरांनी अभ्यासाबरोबरच मुलामुलींना देशाचे भक्कम सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत यामुळे त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल माननीय हनुमंत पाटील सरांचे सर्व स्तरातून अभिनंदन कौतुक होत आहे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा एल न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल दे बेलायकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा पाहत राहा फक्त यल व्ही न्यूज मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे